नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं पुरंदर तालुक्यातील प्रसिद्ध विमा सल्लागार, गुंतवणूक सल्लागार अभिजीत बारवकर यांच्या कार्यालयात आलेलो आहोत. त्यांच्या सुविद्य पत्नी आणि जे गुंतवणूक सल्लागार म्हणून नुकतंच त्यांनी गेल्या चार पाच वर्षात आपला एक स्वतःचा कामाचा ठसा उमटवलेला आहे, ते आपल्यासोबत आहेत. मॅडम, काय आपलं नाव?
अ, नमस्ते, माझं नाव पुनम अभिजीत बारवकर. अ, सर्वप्रथम
आपलं शिक्षण काय झालंय मला सांगा.
अ, माझं शिक्षण एम ए बी एड आहे.
मग उच्च शिक्षित आहात तुम्ही. मग आता हे जी गुंतवणूक सल्लागार म्हणून तुम्ही जो व्यवसाय चालू केलेला आहे, खऱ्या अर्थानं महिलांनी कशा प्रकारे गुंतवणूक केली पाहिजे, ती गरज आहे का? महिलांनी याबाबत विचार कसा करावा?
गुंतवणूक केली पाहिजे का? सरांचा प्रश्न खूप छान आहे की अ, नवीन नवीन क्षेत्र येत आहेत. अ, आपण बरेचदा काय होतो, अ, जुन्या पद्धतीची गुंतवणूक मोठ्या प्रमाणात करत असतो. म्हणजे काय, बँकेमध्ये एफ डी करणे किंवा मग सेव्हिंग अकाउंट म्हणून बँकेतच ठेवणे किंवा मग सोनं बनवणे. आता सध्या बघतोय आपण की सोन्याची किमती वाढत आहेत म्हणून अ, महिलांचा कल आहे की कुठले तरी दागिने क्रिएट करून ठेवावेत पुढच्या संपत्तीसाठी, म्हणजे त्याच्यातनं मला व्हॅल्युएशन चांगली मिळेल. पण विचार केला तर सोनं खरेदी केल्यावरती त्याला मो मजुरी तुमची मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि त्याच्यानंतर जी तुम्ही विक्री कराल चार पाच वर्षानंतर त्यात येणारी घटसुद्धा मोठ्या प्रमाणावर आहे. मग अशा वेळेस तुम्ही ही गुंतवणूक करण्याऐवजी जर तुम्ही पेपर गोल्ड घेतले, जे की गव्हर्नमेंट रिलेटेड आहेत, त्याच्यामध्ये गॅरंटेड रिटर्न्स आहेत एस, आणि अशा पेपर गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट केली म्हणून सरकार अजून दोन टक्के एक्स्ट्रा तुम्हाला पैसे पुरवत आहे, अशा स्कीममध्ये गुंतवले, अशा गॅरंटेड आणि टॅक्स फ्री रिटर्न्समध्ये गुंतवणूक केली तर महिलांना श माझ्या मते चांगले चांगले रिटर्न्स मिळतील, याच्यामध्ये काही दुवाद नाही आहे.
विशेषतः महिलांना काय होतं, कुटुंब चालवत असताना आर्थिक ज्या विवंचना आहेत त्यातून काहीतरी महिला बचत करतात. मग ते पैसे गुंतवणूक करत असताना सर्वात सेफ, सुरक्षित आणि भविष्याच्या दृष्टिकोनातून फायदेशीर असे कोणते मार्ग आहेत?
सर म्हणतायत की आता जसं की गुंतवणूक करायला लागलेले आहेत, जसं की दीड हजार रुपये मिळायला लागल्यापासून, जसं की सरकारने जी सुरू केलेली आहे की लाडकी बहीण योजना, ज्याच्यामधून दीड हजार येत आहेत, तेव्हा सर काही लोक महिलांनी अकाउंट ओपनिंग केले बँकेमध्ये. म्हणजे तोपर्यंत बँकेमध्ये आपला अकाउंट असावं यासाठी सुद्धा प्रोव्हिजन केली नव्हती. पण आता ह्या संधीचा उपयोग करून घेतला पाहिजे महिलांनी. महिला ज्या पैसे घरीच ठेवत होते ते अकाउंटमध्ये पैसे जमा केले तर त्या पैशातून त्या वेगवेगळ्या प्रकारची छोटी छोटी इन्व्हेस्टमेंट करू शकतात. सरकारने एकवीसशे रुपये केल्यावरती ती गुंतवणूक तर आहेच, त्याचबरोबर त्यांचं स्वतःचं सेव्हिंग असतं, ते जे जेणेकरून ज्याच्यामध्ये घरीमध्ये पाकिटात ठेव किंवा डब्यात ठेव अशी गुंतवणूक होती, ती आता बँकेमध्ये येईल आणि बँकेमध्ये आल्यावरती त्या गुंतवणुकीतून वेगवेगळी इन्व्हेस्टमेंट करता येईल. आणि त्या इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्ही सर्वात पहिल्यांदा डीमॅट ओपन केलं पाहिजे. डीमॅट हे बिना खर्ची एक अशी सुविधा आहे की ज्याच्यामधून तुम्ही नवीन येणाऱ्या गुंतवणूक प्रकारामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. रिलेटेड स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट असू दे किंवा म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट असू दे. मग म्युच्युअल फंडमध्ये सुद्धा खूप सारे प्रकार आहेत. तुम्ही ई एल एस एसमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता, एस आय पीमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. याच्यामध्ये तुमची टक्केवारी तुम्हाला जास्त प्रमाणात म्हणजे इंटरेस्ट रेट बँकेच्या इंटरेस्ट रेटपेक्षा जास्त मिळण्याची शक्यता असते. जसे की आपण म्हणतो की मी आत्ता जसं मार्केटमध्ये आहे की मी महिन्याला सहा टक्के तरी लाखाला सहा टक्के रिटर्न्स देईल म्हणून, तर अशा प्रकारच्या फसवी गुंतवणुकीपेक्षा जिथे तुम्हाला गव्हर्नमेंटची सिक्युरिटी आहे आणि ज्याच्यामध्ये गॅरंटेड रिटर्न्स आहेत अशा स्कीममध्ये गुंतवले पाहिजेत. त्याचप्रमाणे एल आय सीमध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या स्कीम आहेत की ज्या स्कीममध्ये गुंतवणूक छोट्या प्रमाणापासून पाचशे रुपये हजार रुपयापासून तुम्ही सुरुवात करू शकता आणि ती गुंतवणूक म्हणतो आपण थेंबे थेंबे तळे साचे, तशी ती गुंतवणूक छोट्या छोट्या प्रमाणावर केली आहे ती शेवट तुम्हाला वीस वर्षानंतर पंधरा वर्षानंतर मोठा पोर्टफोलिओ क्रिएट होतो, जो तुम्हाला तुमच्या स्वतःसाठी मग रिटायरमेंटसाठी तुम्ही वापरू शकता किंवा तुम्हाला तुमच्या मुलीच्या लग्नासाठी तो फंड वापरता येऊ शकतो किंवा तुम्हाला बाहेर फिरण्यासाठी सुद्धा त्या फंडचा उपयोग करता येऊ शकतो. आणि हे एल आय सीचे फंडसुद्धा जे आहेत ते गॅरंटेड रिटर्न्स देणारे, टॅक्स फ्री रिटर्न्स देणारे आणि त्याला म्हणतो ना आपण सिक्युरिटी, गव्हर्नमेंट सिक्युरिटी असणारे असे हे स्कीम असतात किंवा असे हे फंड असतात.
महिलांनी आर्थिक साक्षर का झालं पाहिजे, त्याचा काय फायदा कुटुंबाला होऊ शकतो?
आर्थिक साक्षरता ही तर काळाची गरज आहे. म्हणजे आता महिला वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आहेत, जसं डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, विमा क्षेत्रामध्ये सुद्धा आता महिला येत आहेत. करिअर विमा एजंटची सुविधा एल आय सीने जी प्रोव्हाइड केली त्याच्यातून महिला करिअर करत आहेत. आणि या सगळ्या वेगवेगळ्या संधींचा उपयोग घेऊन महिलांनी अजून मोठी उंच भरारी घेतली पाहिजे की जेणेकरून त्यांनी त्यांच्या मुलांचं शिक्षण किंवा मग रिटायरमेंट किंवा मग नंतर म्हणजे आरोग्य विमा अशा वेगवेगळ्या सुविधांमधून ती अपॉर्च्युनिटी घेतली पाहिजे.
तुमच्या स्वतःचा आतापर्यंतचा जो प्रवास आहे आणि आतापर्यंत तुम्ही जे यश मिळवलेलं आहे, कशा प्रकारे तुम्हाला काय अडचणी आल्या आणि हे यश कशा पद्धतीने तुम्ही मिळवलेलं आहे?
महिलांना, प्रत्येक महिलांना घरची जबाबदारी असते. कुटुंब जबाबदारी ही तिचं फर्स्ट फर्स्ट प्रेफरन्स असतो. ती पहिल्यांदा त्या गोष्टीलाच महत्त्व देत असते. बाय बॉर्न असू दे, ते महिलांमध्ये ते एक गुडविल असतं. त्याचबरोबर त्याचप्रमाणे तिला आता खूप म्हणजे नवीन जनरेशन, नवीन काळानुसार तिला कौटुंबिक जबाबदाऱ्यांबरोबरच तिला आता बाहेरच्या जबाबदाऱ्या, मग मेडिकल रिलेटेडच्या जबाबदाऱ्या असू दे किंवा मग इन्कम सोर्स वाढ वाढवण्यासाठी तिला घरातील जो खर्च आहे तो दोघांनी मिळून वाटून घेण्यासाठी कमवण्यासाठी बाहेर पडावंच लागतं आहे. आणि या सर्व गोष्टींमध्ये मला सुद्धा सफर करावं लागलं. मी सुद्धा एक घरचं कुटुंब सांभाळत मुलांची शिक्षणं, मुलांचं आरोग्य, घरातल्या म्हाताऱ्या व्यक्तींचे सुद्धा आरोग्य असू दे, वृद्ध काळाची त्यांची काही अडचणी असू दे, ते सांभाळत आपण जेव्हा बाहेर येतो, जगाच्या प्रश्नांकडे बघायला सुरुवात करतो, ते प्रश्न आपल्या कर आपलेसे करतो, त्यावेळेस आपली एक व्यक्तिमत्व विकास होत जातो आणि या व्यक्तिमत्व विकासाबरोबरच आपण नवीन नवीन संधींना स्वीकारत जातो. मग तुम्ही नोकरी असू दे, व्यवसाय असू दे, तसंच मी सुद्धा विमा क्षेत्रामध्ये व्यवसायाला सुरुवात केली त्यावेळेस अनेक अडचणी आल्या की हे सगळं बघत मी कधी वेळ काढू, पण हा व्यवसायच इतका फ्लेक्झिबल आहे की विमा क्षेत्रामध्ये तुम्ही दिवसातले चार तास जरी दिले, जसं तुम्ही बाहेर फिरता, बाहेर सांगता, त्या गोष्टीमध्ये तुम्हाला तुमच्या व्यवसायाबद्दल माहिती द्यायची आणि ही जी माहिती आहे ती महिलांना महिलांपर्यंत पोहोचवणं सुद्धा गरजेचं आहे. एक महिला ती जितक्या प्रमाणे महिलेपर्यंत पोहोचू शकते, इतर कोणी पोहोचू शकत नाही ते. मग ती त्या विम्याबद्दल माहिती सांग सांगण्याची सुरुवात करते. जसं मी सुरुवात केली की मी काय करू शकते या क्षेत्रामध्ये, सो विमा रिलेटेड मी महिलांना जागृत करते. छोट्यातल्या छोट्या विमा इन्शुरन्स प्लॅनसुद्धा आपण घेऊ शकतो आणि याच्यासाठी बारवकर असोसिएट सारखी संस्था आहे ज्याच्यामध्ये महिलाच कामगार खूप आहेत आणि महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी महिला एजंट करिअर घडवले जात आहेत. अशा संधीचा महिलांनी उपयोग करून घेतला पाहिजे आणि तो दृष्टिकोन ठेवून मी या क्षेत्रामध्ये आले होते. त्याचप्रमाणे इन्शुरन्स बरोबरच मग म्युच्युअल फंड क्षेत्रामध्ये सुद्धा मी माझं ज्ञान विकसित करायला सुरुवात केली की याच्यामध्ये सुद्धा संधी आहेत आणि आपण या संधींचा उपयोग करून घ्यायला सुरुवात केली तर आपल्याला मार्केट रिलेटेड माहिती मिळायला सुरुवात होते. आपण म्हणतो की ते क्षेत्र माझं नाही आहे, क्षेत्र असं माझं तुझं असं नसतं. त्या क्षेत्रामध्ये तुम्ही माहिती घ्यायला लागली, सुरुवात करायला लागली, अभ्यास करायला लागला तर तुम्हाला त्याचं ज्ञानही येतं आणि त्या ज्ञानाबरोबर आपल्या गुंतवणुकीचे आपल्याला पर्यायही सापडायला सुरुवात होते. त्याचप्रमाणे मी सुद्धा या व्यवसायामध्ये सुरुवात केली. अभिजित सरांनी मला यासाठी खूप मोठं सहकार्य असतं. म्हणजे म्हणतो ना आपण एक यशस्वी स्त्री मागे यशस्वी पुरुष पुरुष असतो, तसं माझी सुरुवात फक्त आहे या व्यवसायाला, पण याला खूप खंबीरपणे पाठिंबा मला अभिजित सरांचा आहे.
धन्यवाद मॅडम. आज ज्या सबलीकरणाचं सरकारनं जागतिक पातळीवर आपण पाहतो त्याच प्रकार त्या प्रकारचंच पाऊल बारवकर मॅडमने उचललेलं आहे आणि एक यशस्वी महिला व्यावसायिक म्हणून त्यांचा नावलौकिक पुरंदर तालुक्यात पसरलेला आहे. अशाच प्रकारच्या महिलांचा आदर्श घेऊन या तरुण तरुणींनी आपल्या या नवीन व्यवसायात शुभारंभ करावा आणि आपल्या कुटुंबाची आर्थिक उन्नती, सामाजिक उन्नती त्यातून घडवून आणावी असे वाटते. धन्यवाद.